साठी झुंजावे धर्मासाठी झुंजावे झुंजोनी नि अवध्यासी मारावे झुंजोनी अवघ्यासी अवध्यासी मारावे मारिता मारिता घ्यावे मारिता मारिता घ्यावे राज आपुले राज्य आपुले देशद्रोही तितुके कुत्ते देशद्रोही तितुके कुत्ते परते मारो वे परते देवदास पावती फत्ते देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही यदर्थी संशयो नाही देवमस्तकी धरावा देवस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा अवघा हलकल्लोळ करावा डवावा की बुडवा रुख बडवा की बुडवा धर्म स्थापने शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा शिवरायां प्रताप यांचा आठवा साक्षेप शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे, शिवरायांचे सलगी देणे शिवरायांचे सलगी देणे असे असे सकल सुखांचा केला त्याग सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधी देतो योग म्हणून साधी देतो योग राज्य साधनाची लगबग राज्य साधनाची लगबग केली कैसी केली याहुनी करावे विशेष याहुनी करावे विशेष तरी च भणवावे पुरुष तरी च भणवावे पुरुष या उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय लिहावे काय लिहावे शिवरायांसी आठवावे शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे तृणवना मानावे यह लोकि परलोकी उरावे यह लोकि परलोकि उरावे कीर्तिरूपे कीर्तिरूपे निश्चया सा महामेरु निश्चया सा महामेरु बहुत जनांसी आधारू बहुत आधारू अखंड स्थिती निर्धारू अखंड श्रीमंत योगी श्रीमंत योगी पुण्य श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता की जय आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय श्रीराम